मराठीतील सृष्टीज्ञान, विज्ञानयुग, मराठी विज्ञान परिषद पत्रिका यांनी विज्ञानाची माहिती करून दिली आणि ते आजही ती करून देत आहेत. त्यानंतर मनोरंजन, हंस, रत्नाकर, चित्रमय जगत, नवल, मराठी ज्ञानप्रसारक आदींनी विज्ञान लेख आणि विज्ञानकथा सादर करत रसिकांची यातील गोडी वाढवली. त्यांची नावेही वाचकांना आकर्षित करणारी असत. आता हेच बघा ना, अनंत पांडुरंग देशपांडे यांनी 25 विज्ञानकथांचं संकलन केलं. त्याला डॉक्टर बाळ फोंडकेंनी प्रस्तावना दिली आणि पुस्तकाचं नाव किती आकर्षक, मोरपंखी विज्ञानकथा. सादर करता आहे जयश्री तांबोळी, साथ संगत.
27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आहे. हा दिवस विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. आणि 28 फेब्रुवारी हा आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करतो, कारण नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरमण यांनी 28 फेब्रुवारी 1928 या दिवशी रामन इफेक्ट हा त्यांचा प्रसिद्ध शोध लावला, ज्याला नोबेल पारितोषिक पुढे मिळालं. मोरपंखी विज्ञान कथा हे पुस्तक भारतातल्या भिन्न भिन्न राज्यातल्या विज्ञान लेखकांनी लिहिलेल्या विज्ञान कथांचा संग्रह आहे. उत्तर प्रदेश, पंजाब, मद्रास, बंगलोर इत्यादी ठिकाणी राहणाऱ्या विज्ञान लेखकांच्या इंग्रजी किंवा अन्य भाषेतील कथांचा मराठी अनुवाद यात आहे. त्यामुळे त्या कथा वाचताना त्या त्या संस्कृतीतील प्रमुख विचारधारा, रूढी परंपरा, तेथील लोकांची मानसिकताही आपल्या लक्षात येते. जयंत नारळीकरांनी मराठीत विज्ञान कथा लिहायला सुरुवात केली. त्यानंतर इतर भारतीय भाषांमध्ये सुद्धा विज्ञान लेखन सुरू झालं. या विविध भाषांमधल्या 25 विज्ञान कथांचं संपादन अनंत पांडुरंग देशपांडे यांनी केलं. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेले देशपांडे नोसिल या पेट्रो रसायनांच्या कारखान्यात कामाला होते. आवड म्हणून त्यांनी मराठी विज्ञान परिषदेचं काम सुरू केलं आणि अनेक वर्ष ते तिथे कार्यवाह होते. विज्ञान प्रसारासाठी त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शन यावर अनेक कार्यक्रम केले. 76 पुस्तकं लिहिली. राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत.
डॉक्टर बाळ फोंडके यांनी आपल्या प्रस्तावनेत लिहिलंय, आपल्या चलनी नोटांवर त्यांचं मूल्य देशातल्या 14-15 अधिकृत भाषांमध्ये व्यक्त केलं जातं. प्रत्येक भाषेचं काही आगळं वेगळं वैशिष्ट्य असतं, सौंदर्य असतं. त्यांचा एक सुंदर गोफ या पुस्तकात विणला गेलाय. विविध भाषांमधलं विज्ञान साहित्याचं तौलनिक अध्ययन करणं या विज्ञानकथेच्या अभ्यासकाला त्यामुळे सुलभ होईल. आता या पुस्तकातली निराहारी माणूस ही कथा मी थोडक्यात वाचते. इसवी सन 2040मध्ये, म्हणजे अर्थात ही विज्ञान कथा आहे, सीन नावाच्या एका चंद्राचा शोध लागला. तिथे ऑक्सिजन नव्हता, वनस्पती नव्हत्या, पाणी मात्र होतं. तिथल्या हवेत कार्बन डायऑक्साईड भरपूर प्रमाणात होता. वनस्पतीशास्त्रज्ञ चमन यांनी विचार केला, या सीन चंद्रासारखीच पृथ्वीची परिस्थिती पण हळूहळू होणार, कारण पृथ्वीतल्या माणसाने आधुनिकतेच्या आंधळ्या स्पर्धेत पर्यावरणाचा नाश सुरू केला आहे. पृथ्वीवरही आता ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन CO2चं प्रमाण वाढतंय. भविष्यकाळात पृथ्वीवरच्या माणसाला कसं जगता येईल याचा प्रयोग म्हणून प्रथम सीन चंद्रावर आपण माणसं पाठवावी. प्रत्येक वनस्पती, आपण शाळेमध्ये हे शिकतो की पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि क्लोरोफिल यापासून सूर्यप्रकाशाच्या मदतीने अन्न तयार करते आणि या क्रियेत ऑक्सिजन बाहेर टाकते. मानवी शरीरात क्लोरोप्लास्ट नसल्याने त्याला प्रकाश संश्लेषण क्रिया ही काही करता येत नाही आणि अन्न बनवता येत नाही. मग या चमन शास्त्रज्ञ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 15 वर्ष अनेक प्रयोग केले. रोपट्यांच्या हिरव्या पानात असलेल्या हरित लवकाचं, म्हणजेच अन्न निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या क्लोरोप्लास्ट याच्या जनुकाचं मानवी पेशीमध्ये यशस्वी रोपण केलं. पण त्यासाठी त्यांना 15 वर्ष लागली ते प्रयोग करायला. आता त्याला त्यांनी होमोक्लोरोप्लास्ट असं नाव दिलं. या विशिष्ट जनुकाचं रोपण केल्यानंतर ती माणसं निराहारी व्हायला लागली. त्या माणसांना नंतर सीन चंद्रावर पाठवलं. तिथे ही माणसं पाणी पीत, दिवसभर सूर्यप्रकाशात उघड्यावर वावरत, त्यामुळे प्रकाश संश्लेषण होऊन त्यांच्या शरीरात अन्नसाठा होई. ही स्वयंपोषी माणसं जेवत नसत, कारण त्यांना काही जेवण्याची आवश्यकताच नाही. अन्न तयार होण्याच्या क्रियेत ऑक्सिजन बाहेर पडे आणि तो त्यांना श्वसनास पुरेसा होता. पाऊस पडत असला की मात्र कृत्रिम प्रकाश वापरून ते अन्न तयार करत. या स्वयंपोषी निराहारी माणसाची प्रगती नंतर कोणत्या मार्गाने होईल याची कल्पना मात्र शास्त्रज्ञांना तेव्हा आली नव्हती. भविष्यात मात्र अजब गोष्टी समोर आल्या. बाहेरून अन्न घेऊन पोटात पाठवण्याचं कामच बंद झालं आणि त्यामुळे अन्ननलिका आणि पोषण यंत्रणा हळूहळू लोप पावू लागल्या. यकृत, जठर, लहान आतडं हे केवळ खूण म्हणून उरलं. दातांचा उपयोग अन्न चावण्यासाठी होतो, तो बंद झाल्यामुळे दातसुद्धा क्रमाक्रमाने गायब झाले. बाहेरून सगळं ठाकठीक होतं, पण हळूहळू मानवी पेशींसाठी अन्न बनवणाऱ्या होमोक्लोरोप्लास्ट संचयाची गुणसूत्र संथपणे काम करत करत शेवटी काम करेनाशी झाली. तिथे त्यांना अन्न पोषक द्रव्य पाठवली यानातून, पण हे बाहेरून घेतलेलं अन्न ते काही खाऊ शकत नव्हते की पचवू शकत नव्हते. सीन चंद्रावरच्या निराहारी माणसाची स्थिती मलूल झालेल्या रोपट्यासारखी झाली आणि तो स्वतःला वाचवू शकला नाही. तशी वेळ पृथ्वीवरच्या मानवावर येऊ नये म्हणून चमन नंतरच्या वैज्ञानिकांच्या पिढ्या सक्रिय झाल्या आहेत. तुम्हालाही कोणाला त्यावर काही विज्ञान संशोधन करायचं असेल तर जरूर करा. धन्यवाद.
एखादं पुस्तक किंवा लेखक कधीकधी इतका लोकप्रिय होतो की वेगवेगळ्या स्वभाव वैशिष्ट्याच्या आणि वेगवेगळ्या व्यक्तींना तो आपलासा वाटतो. तसंच काहीसं इथे झालंय. लक्ष्मण लोंढे यांच्या याच 22 जुलै 1995 या पुस्तकातील को अहम को अहम या गोष्टीची निवड केली आहे सोबतीमधील उर्मिला प्रभू यांनी.
हा विज्ञान कथा संग्रह आहे डॉक्टर लक्ष्मण लोंढे. ह्याच्यात 13 कथा आहेत आणि या 13 वैज्ञानिक एक से एक असे सुंदर कथा आहेत, तुम्ही खरंच घेऊन वाचा. कुंदनलाल सेठ एक कारखानदार होते. त्यांना सुरेश आणि रमेश असे दोन सोन्यासारखे मुलगे होते. मुलांकडे व्यवसाय सोपवून त्यांनी सेवानिवृत्ती घेतली. 6 महिन्यापूर्वी त्यांना एक प्रचंड हादरा बसला. मुलं गाडीतून धंद्याला जाताना त्यांच्या गाडीला गंभीर अपघात झाला. दोन्ही मुलांना KM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. दोघांच्याही कवट्या फुटल्या होत्या आणि मेंदूचा काही भाग बाहेर लोंबत होता. न्यूरोसर्जन डॉक्टर मोदींना बोलवण्यात आलं. ऑपरेशन थिएटरमध्ये मुलांना नेण्यात आलं. पण डॉक्टर मोदीने बाहेर येऊन शेठजींना सत्य परिस्थिती सांगितली. आम्ही दोघांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते अशक्य वाटतंय. एकाच्या मरणाने दुसरा वाचणार असेल तर? थांबले ते. तुम्हाला काही योग्य वाटेल ते करा, ही देवाची इच्छा. शेटजीच्या तोंडून शब्द बाहेर पडले. सुरेशच्या मृतदेहाला अग्नी देताना शेटजींच्या जणू एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू होतं, कारण तोपर्यंत रमेश नक्की घरी येणार अशी त्यांना खात्री होती. रमेश बरा होऊन घरी आला, पण रमेशच्या वागण्यामुळे त्यांच्या आनंदावर लवकरच विरजण पडलं. रमेश बायकोकडे पाहताना त्याच्या नजरेत एकदम परकेपणा येई. रमेशची बायको सुंदरीच्या ही गोष्ट लक्षात आली. तिने सासूला सत्य परिस्थिती सांगितली. इथे सुरेशची बायको सगुणाला पण रमेश भाऊजींचं वागणं विचित्र वाटायला लागलं. तिने सासूला सांगितलं,
भावजी हलकटपणे मला म्हणाले, तुझ्या मांडीवरचा तीळ दाखव. आणि ती रडत रडत आपल्या खोलीत गेली. तो मला खूप आवडतो. दुसऱ्या दिवशी शेटजीने रमेशला एकांतात गाठलं आणि त्याबद्दल जाब विचारला. तेव्हा अपघातात मरण पावला तो रमेश आणि मी सुरेश आहे हे तुम्हाला पटलं तर माझं कोणतंच वागणं तुम्हाला गैर वाटणार नाही. ते तुम्हाला पटायला आता हरकत नाही. शेवटी ही गोष्ट कोर्टात गेली आणि एकदा गोष्ट कोर्टात गेली की वकील आणि न्यायमूर्ती सत्यांचे धागेदोरे शोधून काढण्यासाठी साक्षी पुराव्याचे तंतू विच्छेदित करतात. खरंच तिकडे डॉक्टरना बोलवण्यात आलं.
आणि डॉक्टरांनी पुढे सांगायला सुरुवात केली, माणसांचा मेंदू नेमका कसं काम करतो हे अजून वैद्यकशास्त्राला पुरेसं ज्ञात नाही. किंबहुना मेंदू हे जाणण्याचे इंद्रिय आहे आणि त्याची स्वतःला जाणून घेण्याची क्षमता आहे की नाही हा वैद्यकशास्त्राचा आणि कदाचित तर्कशास्त्राचाही वादग्रस्त मुद्दा आहे. माणसाला आजच्या स्थितीत मेंदूच्या कार्याची फार ढोबळ माहिती समजली आहे. आता पुढे ऐका. माणसाच्या मेंदूत पेशी आहेत. या मेंदूच्या पेशींना न्यूरॉन्स म्हणतात. त्यांची अतिशय सुंदर अशी पण आज आम्हाला अजून पूर्णपणे ज्ञात नसलेली कार्यविभागणी आहे. विभागणी कशी आहे हे माहीत नसले तरी ती आहे हे नक्की. आपल्या पचनेंद्रियामार्फत आलेले सारे संदेश विविध मज्जातंतूंकडे ह्या न्यूरॉन्सकडे येतात. प्रत्येक ऐकलेला आवाज, पाहिलेले दृश्य, घेतलेला श्वास, झालेला स्पर्श, चाखलेली चव मेंदूपर्यंत पोहोचतेच आणि तिचा मेंदूत कुठेतरी साठा होतो. हा साठा नक्की कुठे ठेवतो हे खात्रीने सांगता येणार नाही. मेंदूचा फ्रंटल लोब नावाचा जो भाग आहे त्याच्यात हा साठा होत असावा असा आमचा डॉक्टरांचा अंदाज आहे. जन्मापासून एकत्र केली गेलेली सगळी माहिती मेंदूच बहुतेक फ्रंटल लोबमध्ये ठेवलेली असते. मेंदूचा इतर भाग क्षणाक्षणाला येत असलेल्या संवेदनाचे विश्लेषण, पृथक्करण, वर्गीकरण करत असतो. नवीन आलेली माहिती जुन्या माहितीशी पडताळून पाहिली जाते. या दोन्ही गोष्टींचा संबंध जोडला जातो. साध्या शब्दात सांगायचं म्हणजे मेंदू रिपेअर होण्यासारखे नव्हते. कोणताच एक मेंदू पूर्ववत अख्खा होणं शक्य नव्हतं. पण माझ्यापाशी दोन मेंदू होते असे की ज्यांचे चांगले भाग एकत्र जोडून एक मेंदू तयार करणं शक्य होतं. तेव्हा डॉक्टर आठवल्यांच्या सल्ल्याने आणि शेटजींच्या परवानगीने मी हा एक धाडसी प्रयोग करायचं ठरवलं. त्या प्रयोगाचे परिणाम काय होतील, ते यशस्वी होतील की नाही याची आम्हाला त्यावेळी खात्री नव्हती. एका शरीरातील भाग दुसऱ्या शरीरात घातला ते दुसरं शरीर तो सहजासहजी स्वीकारत नाही. यासाठी आम्ही एक प्रयोग प्रक्रिया केली. आमचं ऑपरेशन यशस्वी झालं. हे सुरेश आणि रमेश यापैकी एक जिवंत कोर्टात हजर आहे यावरून सिद्ध होते. आज जी व्यक्ती अस्तित्वात आहे तिच्याच मेंदूत सुरेशने जन्मापासून आयुष्यात जमा केलेल्या सगळ्या संवेदना आहे आणि रमेशच्या मेंदूतील संवेदनाचा विश्लेषण करणारा भाग आहे. उरलेलं शरीर रमेश याचंच आहे. न्यायाधीश महाराज जिवंत आहे, त्याला रमेश म्हणावं की सुरेश हे आपण ठरवावं. मी केलेल्या खुलाशामुळे आपणास आज जिवंत असलेल्या व्यक्तीला
सगुणाच्या मांडीवरील तिळाची माहिती कशी झाली हे आपण समजू शकता. निर्णय आपल्याच हातात आहे, अशी ही विज्ञानरूपी कथा. धन्यवाद.
विज्ञानकथेला आकर्षक रूप देऊन त्याचा वाचकवर्ग वाढण्यात ज्यांचा मुख्य सहभाग होता असे मान्यवर लेखक म्हणजे जयंत नारळीकर, डॉक्टर बाळ फोंडके, लक्ष्मण लोंढे, सुबोध जावडेकर, निरंजन घाटे. याशिवाय अरुण साधू, अरुण हेबळेकर, अरुण मांडे, शुभदा गोगटे, माधुरी शानबाग अशी अनेक नावं घेता येतील. यातील लक्ष्मण लोंढे यांच्या कथा आपल्यातील अनेकांनी वाचल्या असतील. त्यांच्याच कथांवर आता स्नेहसावलीकडून उज्ज्वला बागवे बोलणार आहेत. पुस्तकाचं नाव आहे 22 जुलै 1995, तर कथेचं नाव आहे आपुले जनन पाहिले म्या डोळा.
डॉक्टर अनिल विश्वास म्हणजे भारतातील वैद्यकीय क्षेत्रातले एक अपूर्व चमत्कार. अवघ्या 35व्या वर्षी त्यांनी आपल्या नावाचा दबदबा भारतातच नव्हे तर परदेशातही निर्माण केला होता. शास्त्रीय प्रयोग करणं हा तर त्यांचा हातखंडाच प्रयोग होता. आणखीन एक दिवस तो भयानक ॲक्सिडेंट घडला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. फुटपाथवरून डॉक्टर विश्वास चालत असताना अचानक बाल्कनीच्या फुटपाथवर पुढे आलेला भाग त्यांच्या अंगावर कोसळला. डोक्याला जबरदस्त मार लागून डॉक्टर बेशुद्ध होऊन खाली पडले. दुर्दैवाचा कहर म्हणजे खाली पडल्यावरही आणखीन एक लोंबकळणारी गंजलेली तुळई त्यांच्या हातावर कोसळली आणि तिच्या वजनानं बोटं पार पिचून गेली होती. त्यांचा चेंदामेंदाच झाला होता. रक्तस्रावही भरपूर. गँग्रीन होण्याची होण्याची शक्यताही खूप झाली होती. एकच उपाय होता, सगळी बोटं तोडून टाकणं अगदी जरुरीचं होतं आणि तेही ताबडतोब. डॉक्टर विश्वासांच्या उजव्या हाताची बोटं मुळापासून तोडली गेली. झालं, करिअर संपलं. जीवनात एक लांब लचक काळोखाचा बोगदा आला. त्यांचं कॉलेज थांबलं, प्रॅक्टिस थांबली, पैशाचा ओघ आटला. आयुष्यातले चॅलेंजेस, मान सन्मान सगळे नाहीसे झाले. एकटेच घुबडासारखे घरी बसून आपल्याच भूतकाळाच्या आठवणींना कुरवाळत दुर्दैवाला दोष देत बसले. नंतर 2-3 महिन्यांनी डॉक्टर आपल्या सौना म्हणाले, आता मी अभ्यास चालू केलाय, नंतर प्रयोगही करावे लागतील. असे प्रयोग जे वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवतील. हे बघ, हसू नकोस हा, आणि टिंगलही करू नकोस. तूही शास्त्राची विद्यार्थिनी आहेस. अगं, आपल्या शरीरात असंख्य पेशी असतात, पण त्यांची सुरुवात एका पेशीपासून होते, खरं ना? त्या पेशीपासून अगणित असंख्य पेशी तयार होतात.
आईच्या गर्भात वाढताना या पेशींना संदेश मिळत असतो. गर्भ आकार घेऊ लागतो, अवयव तयार होऊ लागतात. निर्गुण निराकारातून एक एक सगुण जीव जन्म घेतो. आता प्रश्न असा आहे की एखाद्या प्राण्याचा अवयव तुटून पडला तर परत उगवत नाही, हे खरं. पण निसर्गात असे काही प्राणी आहेत, आजही त्यांना आपला तुटलेला अवयव पुन्हा तयार करता येतो. अगं साधी पालच घे ना, तिची शेपूट तुटली तर परत उगवते, हो ना? सालामंडारचं एक तृतीयांश शरीर तोडलं तरी ते पुन्हा उगवतं, हेही माहीत आहेच. पण मग आपला अवयव पुन्हा तयार करण्याची शक्ती आपण गमावून बसलो आहोत ना, त्यामुळे फक्त जखमा भरून येतात. पण मी ह्याच्या पुढे जाणार आहे. प्रथम म्हणजे माझी बोटं जिथं तोडली आहेत त्याच्या पुढचा काही भाग तोडायचा, जखम भरण्याचं काम त्यांच्याकडून काढून घ्यायचं. ते काम एक व्हायरस करेल आणि बाहेरून विशिष्ट इलेक्ट्रिकल इम्पल्स देऊन सांगायचं, अगं आता तुम्ही माझ्या हाताची बोटं बना, माझ्या हाताची बोटं बना आणि पुन्हा माझ्या हाताची बोटं बनतील. माझ्या बोटांचा पुनर्जन्म करून घ्यायचा आहे. तुकारामाला पण त्याच्या मरणाचा सोहळा अलौकिक वाटला, पण मला माझ्या अंशतः पुनर्जन्माचा अलौकिक सोहळा घडवायचा आहे. 6 महिन्यांनी डॉक्टर विश्वास अचानकपणे हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथल्या डॉक्टर भुजबळांसमोर हॅलो म्हणत हस्तांदोलनासाठी त्यांनी आपला उजवा हात पुढे केला. पाचही बोटांसकट. त्यांचा प्रयोग यशस्वी झाला होता. धन्यवाद.